दम देतस अगाव पाणी पिता इथं. हात पुसते बस.
जेव मितास, मितान जेव.
तर गाईज, आज आहे ना आमचे काहीतरी स्पेशल मेन्यू आहे जेवायला आणि आम्ही इथं तयारी करायला घेतली. पहिले मम्मीच आमची भाकरी दिसते इथं, ही बघा. आणि मी आई अशी जराशी भाजी कापायला घेतली. काहीतरी पुलाव बिलाव बनवताना असं वाटतंय म्हणा. पहिले भाजी कापतय, नंतर भेटतंय तुम्हाला. गाईज, आता मी भाजी कापायला बसले आणि अजूनपर्यंत औषध कापून झाली. कटाळा आला म्हणा आता. अजून लय कापायचे, अजून आवरे कापायचे गाईज. हे बघा, या शेंगा तर कती आहे. म्हणजे आज काहीतरी स्पेशल जेवायला वाटतंय संध्याकाळचे. बघू आता. चल, काम पूर्ण करते, नंतर भेटते. गाईज बघा, तिघी जणी आल्या माझ्या जोडीला भाजी कापायला. आता मनाची कल्टी मारायला लागल. माझ्या जोरीला एवढ्या जणी आलत्या, मम्मीने कल्टी मारली. आता या सगळ्या भाजी कापतात आणि मग आमची काकू अशी काय बघ करते त्या बघूया. काकू चिल्ली बनवते वाटतं, पनीर फ्राय करते. का आमच्या काकूच्या रेसिपी भारी असतात. पनीर फ्राय करते बघा गाईज. गाईज, मी आहे चाय पिते आणि आमचे पनीर फ्राय करत घेतलाय चिल्लीला. आणि आमची काकू डिश तोंडावर घेऊन चालली. आणि मी चहा घेतलाय पिवाला आणि यांना मी भाजी कापायला बसवल्या माझ्या जाग्यावर आणि मी उठलो. चला, मग कशी भेटते तुम्हाला. तर गाईज, आज सगळं आता आमचं जेवण रेडी आहे आणि आज आमचे भजन आहे, तर सगळी तयारी केली ही बघा. आणि आता माणसं येतील.
सगळं आमचं मेन्यू रेडी आहे. थांबा, तुम्हाला आमचं काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, व्हेज बिर्याणी, पनीर मसाला म्हणजे पनीरची भाजी आणि याच्यात काय आहे? छोले, ते जिलेबी पण आहे गाईस बघा. तर गाईस बघा, आता आम्ही फ्रूट सलाड बनवायला घेतलाय. हे फ्रूट सलाड, फ्रूट कापून आणि इथं बघा बदाम बदाम मिल्क बनवलंय. आज खूप सारे मेन्यू आहेत. जेवणाला पण किती मेन्यू आहे तुम्ही बघू शकता. आणि आज आमचे भजन आहे घरात, म्हणून तर आता नंतर भेटू सलाड झाल्यावर.
पुंडलिक वरदा. श्री माऊली ज्ञानेश्वर. श्री पंढरीनाथ. श्री गजानन. बजरंग गावदेवी गुरुदेव गुरुदेव हर हर. श्री सदानंदाचा.
गेले काना यमुने तटी, गेले काना यमुने तटी.
तुम्ही इथे ना या. नारळ आहे का? आहे ना.
आरती विरती आता जस्ट झाली आणि मम्मीसनी फ्रूट सलाड वाटायला घेतलाय. लेट नाईट स्नॅक्स आहे आमचा आता.
हाय, खावाला या प्रसाद.
प्रसाद नाही आहे तो, फ्रूट सलाड आहे तो.
घे घे घे.
आजचा मेन्यू फ्रूट सलाड. आणि आता जस्ट आमची आरती झाली आणि आता मम्मीसनी नाश्ता वाटायला घेतला इथं आणि आज आहे नाश्त्याला फ्रूट सलाड.
जे मिक्स जे मिक्स ज्या काही काही ज्या.
गाणी लावलं, पहिले नाचू, मग आम्ही खेळायला बसू. प्लेयर चालले आहेत आमचे. सुपली सोन्याची आता ना. यो आमचा मेन डान्सर आहे गाईज, यो बघा. यो नाचायला लागला तर दुनिया हलवून टाकतो गाईज. आणि आमचा एक नाना डान्सर डेंजर माणूस. गाईज, आम्ही बघा आता मस्त रेडी वगैरे झालं. आज आम्ही साड्या लावल्या सगळ्या. या आमच्या सगळ्या गवळण. इकडे बघ ग, गवळण नंबर 1, गवळण नंबर 2 आणि गवळण नंबर 3.
थांब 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 थांब, परत जा, परत जा.
प्रणाम सासूबाई, नमस्कार.
गाईज, या माझ्या चार सुना, 1, 2, 3 आणि 1, 4 आणि मी त्यांची सासू.
झाला तू काढ माझा फोटो.
इथं बघा यांचा फोटोशूट चालू आहे. आणि मला
गाईज, ज्यांनी मला धोका दिला, मला नीट सांगत नाही, पोच सांगत नाही, स्वतः बरोबर पोच देतात.
बिचारी रडू नको. आणि माझा काय, माझा काय, माझा तर फोटो, माझा फोटो पण नाही काढत.
तुझा काय नाही, तू आमची सासू आहेस. तू नाही काढलास तरी चालेल. नको नको, पुसू पुसू पुसू.
नको नको नको.
अरे असं तर पुसतंय.
एवढी भारी दिसते गाईस, बघा मी किती सुंदर दिसते.
भाडी.
जळतात माझ्यावर, मेकअप पुसतात माझी, बघा बघा
बघ ना मग मेकअप हटा के दिखाओ.
गाईज, मी अशी पण सुंदर दिसते, अशी पण सुंदर दिसते, मी सुंदरच आहे.
आई ग.
थांब, नजर काढते माझी.
किती खोटा बोलायचा.
गाईज, ही सगळी फोटो काढतात आणि माझा नाही काढत. आमच्या दोघींचा आम्ही बसलो.
सॅड म्हणून मी खेळते गाईज.
आम्ही कशी दिसतो तुम्ही असं आम्हाला कमेंट करा, मस्त मस्त चांगल्या चांगल्या कमेंट करा गाईज.
फक्त प्रांजल वाईट दिसते सांगा.
ये प्रांजल.
असं नका बोलू गाईज, मी किती सुंदर दिसते.
हे बंद झालं.
मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावात दिमागवारी दिसते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणामध्ये. सावंतवाडी माझ्या कोकण गावात दिमागवारी दिसते भारी गणपतीची स्वारी माझ्या.
आता आमची जस्ट आरती झाली आणि सगळे इथे नाश्ता करतात. हे बघा, नाश्त्याला आज फ्रेंच फ्राईज आहे आणि काय मक्यांचा बघा. काही गाईज, आज मेन्यूला फ्रेंच फ्राईज आहेत आणि मक्यांचा बघा. आता जस्ट आमची आरती झाली आणि सगळे इथं नाश्ता करायला बसले. लगेच आमचे नाश्ता वाटप होतो. झोपलेला यो तर याला बघा आम्ही कैसा रंगवला. अकरा बघ र, बघून दे. धुवाला चला. याने रंगवलाय काही योच तो पोऱ्या.
जबरदस्ती जबरदस्ती झोपवला.
यो बघा आईचा
अंगावर बसलेला अख्खा.
म्हणजे झोपला नव्हता वाटतं, बलाची झोपून आणि तो योच तो.
थांबा गाईज, गाईज. बालाशी.
पकडून पकडून याला रंगवलेला आहे.
कारण कोणीच झोपत नाही, त्याच्यामुळे आम्ही.
आता आणि वाजले रात्रीचे 4:15.
चार झूम करू.
सकाळचं सकाळ झूम कसा होईल तो. आणि अशी नाटकं करतात गाईज. सकाळचे
बालाशी लावला.
सकाळचे 4:30 वाजले आणि आम्ही इथं पास्ता बनवता. यो बघा, आणि खावाला बाहेर दोन ढोरा बसलेली आहेत, ती पण दाखवतो तुम्हाला. आम्ही सकाळी 4 वाजता पास्ता बनवतो. गाईज, 4:30 वाजले सकाळचे आणि आम्ही अशी पास्ता बनवून आहोत आणि गिराक बसलं नाही तर खावाला. आम्ही आता पास्ता बनवत आहोत.
हे बघा गाईज, हे गिराक आहेत आमचे पास्ता खावाला.
यान पण तीच आहे का पॅकेट मध्ये?
हे बघा गाईज, यो तर मोठा गिराक. याला तर बघ चीज पलवते आमचा.
फालतू सस्ते क्वालिटीचा सीझन त्यांनी लोक.
मदर डेअरीचा आहे, ब्रिट अमूलचा आहे,
अशी रे तुमच्या
ब्रँड आहे तो मदर डेअरी.
म्हणजे तुमच्या आजचा ब्रँड पण आहे mother, mother brand, Vanita brand. हा या मी माझ्या वर्षी टाकायला.
याने पास्ता बनवलाय, याने पास्ता बनवलाय का पाणी बनवलाय? सॉस काय आहे यांचा?
काय माहित आता.
गाईस पास्ता सॉसच दिसत नाही.
काम. हो द्या द्या आता.
यो शेफ आमचा असा.
पाणी म्हणून काय असेल ना.
चल आम्ही जाऊन बाहेर थांबताव, झाल्यावर येऊ खावाला,
गरम बसता सगळं पूजा तोंडात.
झाल्यावर खावाला येऊ. आमचा पास्ता पण रेडी झाला. यो बघा कसा दिसतोय मस्त मस्त.
मग कशीच भारी होता पण.
पण मंगाशी रेड कलरचा दिसत होता ना, आता याने सॉस कमी टाकलाय.
हा, फिक्का आहे, फिक्का.
जा असं असं.
सॉस काय आहे पण पिझ्झा पास्ता सॉस आहे.
आता काय टाकलं?
दाखव म्हणा कैसा लागतंय, टेस्ट करते मी. गाईज आता आम्ही पास्ता खावाला बसलो. मी डिश घेऊन आलाय बघा खावाला.
ड्रेस पण भारी आहे.
चस.
हलका बरं लागतंय.
रिॲक्शन बघू कैसा लागतंय. तोंड दाखव अकरा, तोंड दाखव दाखव.
हागलंय.
गाईज यो एक गिराक डिश घेऊन आले सगळी पास्ता खावाला. आता
मस्त वर्षीची
या आणि तर बघा चीज पास्ता पिझ्झा बनवलाय, चीज सावरा टाकलाय, सगळ्या डिशा भरल्या ना.
पिझ्झा.
आम्ही मसाला कमी होता, आम्ही चिली फ्लेक्स टाकलं 3-4 पॅकेट. आता बरोबर लागतंय, आता टेस्टी लागतंय.
नाही राव. या पाहिजे अय या जा. शेजवाना.
शेजवान नको,
मॅगी बिगी ठीक आहे.
नवीन काय आणलं?
हागलं या या हागलंय
नवीन आहे.
हागलंय.
का मागलं?
त्याच खातय हो, त्याच खातय, खाईल बरोबर बेस्ट.
ही मी स्पेशल काय बनवलं पिझ्झा चीज.
पिझ्झा चीज
कडक लागते बघ चीज टाकल्यावर.
नाही भारी लागली मला, तिखट लागली पण.
चीज कलर.
बस बस,
येऊ जा यो माझा आवरा यो.
राम, मला पण पाहिजे, मला पण पाहिजे, मला पण पाहिजे.
गाई सकाळची पिवली लागणार आता.
थांब, बघू चांगली लागते का.
सकाळ झाली, 5 वाजलं.
सकाळची झोपल्यानंतर उठल्यावर.
आईचा अर्थ का?